अय्या, बरं झालं तुम्ही आलात. कधीपासून मी तुमची वाट बघत होती. बरं बसा, तुम्ही बसा. हा, बरं झालं तुम्ही आलात. बरं चला चला, बसा बसा चला चला.
तू एवढं काय माझ्या मागे लागले ग? आणि एवढी काय लाडीगुडी लावते तुम्हाला आज? तुम्हाला हे आणि तुम्हाला ते काय, म्हणजे तुझं चाललंय काय? मला काय समजलं नाही तुझं. हा.
अहो धर ना, तुमची वाट बघत होती. तुम्हाला काय आणू? चाय आणू, पाणी, काय नाश्ता काय आणू सांगा बरं तुम्ही.
काय नको आहे मला. कशाला तुला काय झालाय प्रॉब्लेम ग?
काय नाही हो.
जा.
अहो, ते माझ्या आईचा फोन आला होता. ती म्हणत होती एक माणूस दाढी मिशा वाढवून, केस वाढवून आमच्या याच्यात तर पोरीचे कपडे घालून फिरतोय म्हणून.
अगं पण तिकडं माणूस फिरतो त्याचा माझा काय संबंध आहे? तू काय पण उगाचच.
मला वाटलं बाई तुम्हीच आहे का काय.
有人，有人。